नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर आज अशा आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वात का वाढतो किंवा वाढलेला वात कमी कसा करायचा, हे सगळे उपाय जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आपल्या आपल्याला जे लक्षणं आहेत वात वाढण्याचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वात वाढण्याचे लक्षणं जे आहे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेले आहे की वारंवार जर तुमची डोकेदुखी, मानदुखी, तसेच गुडघेदुखी, गुडघ्यांवर सूज येणे, पोटऱ्या पोटऱ्या ज्या आहेत त्या दुखत असतात, मुंग्या येणे, हे सगळे जे लक्षणं आहेत ते तुमच्या वात वाढवण्यासाठी मांडण्यात आलेले आहे. आणि हे जेव्हा कसं असतं की वात जो आहे तो हळूहळू वाढत चाललेला असतो, एकदमच वात वाढत नाही, एकदम वाढत नसतो. त्यामुळे हळूहळू जेव्हा तो वाढतो तेव्हा आपल्याला सगळ्या जे आहे दुखणे किंवा आजार माहिती होतात. बघा, आपले मणके असतात, मणक्यामध्ये सुद्धा आपल्याला दुखायला लागतं किंवा आपला हात मागे पुढे करताना जो त्रास होतो तो सुद्धा एक वाताचा लक्षण मानला जातो. बघा, त्याच्यासाठी आपण काय करत असतो, जेव्हा आपल्याला छोटे छोटे हे आजार उद्भवायला लागतात तेव्हा आपण जातो, एक्सरे काढतो. एक्सरे काढल्यानंतर आपल्याला खूप मोठ्या सप्लिमेंट देण्यात येतात, मेडिसिन देण्यात येते, त्याच पद्धतीने मिनी व्हिटॅमिनसुद्धा दिल्या जातात. पण खरंच त्याचा फायदा होतो का? चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होत नाही, कारण जास्त ऑलरेडीच वात जो असतो खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरात वाढलेला असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या कॅल्शियमची झीज झालेली असते व तशाच पद्धतीने आपली गादी जी असते, गुडघ्याच्या गादी सरकली असं सांगण्यात येते, तुमची नस दबेली असं सांगण्यात येते. त्याच पद्धतीने हा जे आहे गुडघे जे आहे गुडघ्याचं ऑपरेशन करा, तर कॅल्शियमची अनेक पद्धतीची कमतरता आपल्याला सांगण्यात येते. हे एक्सरे वगैरे काढल्यानंतर आपल्याला लगेच कळतं. तर हे सगळे जे लक्षणं आहेत तर ते आपल्या शरीरामध्ये वाढलेल्या वातामुळे निर्माण होत असतात. तर हा वाढू नये, हा कंट्रोलमध्ये राहावा, त्याच्यासाठी काही सांगण्यात आलेलं आहे आयुर्वेदामध्ये. तर ते काय सांगण्यात आलेलं आहे हे आधी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर प्रमुख कारण कोणतं मानण्यात आलेलं आहे तर ते आहे म्हणजे आपल्या शरीरात वाढणारी रुक्षता. रुक्षता म्हणजेच काय तर कोरडेपणा. आपल्या शरीरात जर जास्त मोठ्या प्रमाणात कोरडेपणा वाढला असेल तर नक्कीच आपल्याला जे आहे वाताचं प्रमाण वाढलेलं दिसू शकते. बघा, जसं वातावरणानुसार सुद्धा ते असतं, पावसाळ्यामध्ये वात जास्त मोठ्या प्रमाणात उद्भवतो, त्याच पद्धतीने हिवाळ्यामध्ये जे आहे ते वाताचं वात जे आहे वाढल्याचं सगळ्यात मोठ्या प्रमाणात दिसून येतं. त्याचं कारण म्हणजे ऋतू असतात. बघा, पावसाळ्यामध्ये काय होतं की सगळीकडे ओलावा निर्माण होत असतो आणि ओलाव्यामुळे काय होतं, पावसामुळे जे आपलं शरीर आहे ते अगदी थंड पडत जातं आणि थंडीमुळे जे आहे वात निर्माण होते.
त्याच पद्धतीने उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये सुद्धा काय होतं की उन्हामध्ये जे आहे पाणी जे आपण पाणी कमी पितो आणि पाणी कमी पिल्याने आपलं शरीर जे आहे कोरडं होतं आणि कोरडं झाल्यानंतर सुद्धा वात खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता असते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वात वाढवण्यासाठी मांडल्या जातात आयुर्वेदामध्ये. तर आता आपण बघणार आहोत की वाढ वात जो आहे तो कशा पद्धतीने आपण घरगुतीरित्या कमी करू शकतो, त्याच्यासाठी कोणते असे उपाय आहेत ते आपण नक्कीच करून आपल्या वाताला कंट्रोलमध्ये आणू शकतो. तर जे आहे की वात जे आहे तर ते वाढू नये त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये, ते म्हणजे अभयस्नान. अभयस्नान म्हणजे काय असतं तर अभयस्नान अत्यंत सोप्या पद्धतीने कोणीही करू शकतं. बघा, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीराला तीळ तेल जे आहे ते पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि हे लावल्यानंतर अर्ध्या तास तुम्ही तुमच्या शरीराला तसंच ते ठेवून नंतर आंघोळ करायची असते. आता बघा, हे कोणीही करू शकतं, ज्याला कोणाला हे त्रास चालू झालेले आहे किंवा होऊ नये म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराला अर्धा तास तेल लावून ठेवायचं आहे. पूर्ण अवयवाला तुम्हाला जे आहे तेल लावून ठेवा, त्याने ओलावा निर्माण होईल आणि शरीरात जेव्हा वात वाढण्याचे प्रमाण जे आहे ते कमी होण्यास मदत होते. तर आता कोणतं तेल वापरायचं नाही का, तर तेलामध्ये तुम्ही तिळाचं तेल घेऊ शकता. त्याच पद्धतीने जर हिवाळा दिवस असेल, हिवाळा दिवसामध्ये तुम्हाला हे त्रास होत असतील तर तुम्हाला जे आहे ते मोहरीचं तेल लावायचं आहे. अत्यंत उपयुक्त हे दोन्हीही तेल जे आहे वातासाठी मानण्यात आलेले आहे. तर तुम्ही हे तेल लावून अर्ध्या तासपर्यंत जे आहे ते तसेच ठेवून नंतर आंघोळ केली तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तसेच आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जे आहे ते शेक घ्यायला पाहिजे. बघा, शेक वात कसा घ्यायचा हा सुद्धा एक प्रश्नच आहे की वात वाढत असेल तर तुम्ही कसा शेक घेणार, तर अत्यंत सोप्या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. ते म्हणजे तुमच्या आंघोळीचं पाणी जे असते ते गरम असतं, त्यामध्ये तुम्ही खडे मीठ घालायचं आहे आणि खडे मीठ घातल्यानंतर संपूर्ण शरीराला शेक द्यायचा आहे. बघा, संपूर्ण शरीराला शेक द्यायचा, पण ते पाणी जे आहे तुम्हाला डोक्यावरून घ्यायचं नाहीये, कारण त्यामध्ये जे आहे मीठ टाकलेलं आहे त्यामुळे तुमच्या केसांना हानी होऊ शकते. तर तुम्हाला पूर्ण शरीर जिथे तुमचं अंग दुखत असेल, ठणकत असेल, बघा सांधे जर ठणकत असतील किंवा मानेचा त्रास होत असेल, हाताचा गुडघ्याचा कोणताही त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्हाला छान पद्धतीने एखादी गरम पिशवी घेऊन तुम्ही त्याला तिथे असं शेकू शकता. किंवा तुम्हाला काय करायचं आहे की एखाद्या पिशवीमध्ये ज्या बघा मार्केटमध्ये पिशव्यासुद्धा मिळतात, तर त्या पिशव्या तुम्हाला आणून काय करायचं आहे त्यामध्ये गरम करून रेती भरायची आहे. रेतीने सुद्धा तुम्ही तुमच्या जे पार्ट आहे शरीराचे ते शेकू शकता आणि हा जो वात आहे तो अगदी कमी करू शकता. तसेच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही त्यामध्ये रेती घेऊ शकता, मीठ घेऊ शकता. मिठाने सुद्धा तुम्ही तुमच्या पूर्ण शरीराला शेका आणि मालिश सुद्धा करत जा, कारण जर आपण डेली जर मालिश केली तर आपल्याला कधीच जे आहे अनेकाच्या मदतीने सुद्धा तुम्ही मालिश करू शकता आणि तुमच्या हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. तर जे आहे तर तुम्हाला कधीही सांधेवात उद्भवणार नाही किंवा तुम्हाला उद्भवला असेल तर तो थोडा थोडा होऊन कमी व्हायला लागेल. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला आता हे झालं बाह्य, म्हणजेच की कसं आपण बाहेरून केलेली गोष्टी आहेत, पण तुम्हाला आतून आतून काय करायचं आहे म्हणजे अंतर्गत शरीरात जे आहे उष्णता निर्माण करण्यासाठी काय करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, वात कमी होण्यासाठी तुम्हाला सकाळी उपाशी पोटी एका ग्लास दुधा सॉरी एका कप जे आहे ग्लास एक कप दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक किंवा दोन चमचे तूप घालून जर आपण पिलं तर नक्कीच आपला वात जो आहे तो कमी होण्यास मदत होऊ शकते. तुमच्या हाडामध्ये भरपूर मात्रामध्ये कॅल्शियम येऊ शकतं. बघा, कॅल्शियमचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहे, तुम्हाला जर बघायचे असतील तर नक्कीच जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. तशाच पद्धतीने तुम्हाला वात जो आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने कंट्रोलमध्ये येऊन तुम्हाला वात जे वाढणार आहे तो वाढू शकत नाही व तो तिथेच थांबू शकतो. अशा पद्धतीने आपण वाढणाऱ्या वातापासून वाचू शकतो व आपल्या शरीरातील अनेक वेदना तिथेच थांबू शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक कमेंट करून मला सांगा. पुढे सुद्धा जर तुम्हाला वाताबद्दल माहिती हवी असेल तर मला एक कमेंट करा, मी नक्कीच त्यावर व्हिडिओ करील. आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओ.